नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे तंचोई सिल्कचे पॅटर्न्स. तर याची प्राइस रेंज आहे 7000 रुपये. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर हे प्युअर तंचोई silk आहे आणि एकदम लाईट वेट फॅब्रिक आहे. हे खूप लाईट वेट साडी आहे, प्युअर silk. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर काम आहे साडीवर, बॉर्डर किती सुंदर नाजूक आहे आणि ऑल ओव्हर साडीवर असे फ्लावर्स डिझाईन आहे. हे बघा, आणि कलर सुद्धा खूप सुंदर आहे, डार्क बेज कलर आहे आणि छान असे फ्लावर्स आहेत. हे बघा, हा येईल तो साडीचा पल्लू आणि ह्याचं जे ब्लाऊज येणार आहे ते आहे असं कॉन्ट्रास्टमध्ये, ब्रोकेटमध्ये ब्लाऊज येणार, एकदम सुंदर दिसणार. तर मी तुम्हाला घेऊन दाखवते साडी. एकदम लाईट वेट फॅब्रिक आहे, आपल्या अंगावर घातलंय काय नाही असं वाटतं, एकदम लाईट वेट फॅब्रिक आहे आणि कूल फॅब्रिक आहे, गरम वगैरे अजिबात होणार नाही आणि मेन फुगणार फुलणार काही नाही. तर याची रेंज आहे 7000 रुपये. पुढचा कलर आहे तो आहे अंजिरी कलर याच्यामध्ये आणि मेन धुपचाव साडी आहे बघा, फिरता कलर आहे, बघू शकता. असं एका साईडनं बघितलं तर पिंक आहे, एका साईडून बघितलं तर अंजिरी कलर वाटतं. तर सेम पॅटर्न, छान अशी फ्लॉवर डिझाईन येणार बॉर्डरला, ऑल ओव्हर साडीवर छोटे छोटे फ्लॉवर्स येणार आणि हा येईल तो सुंदर असा पल्लू येणार. पल्लूवर पण एकदम नाजूक असं काम आहे आणि टोटल handloom साडी आहे ही. तर साडीचं नाव आहे तंचोई silk आणि हे येणार असं ब्रोकेटमध्ये ब्लाऊज पीस येणार, तर ब्रोकेटमध्ये ब्लाऊज पीस येणार. बघू शकता तुम्ही, एकदम लाईट वेट फॅब्रिक आहे, कूल फॅब्रिक आहे आणि छान अशी बॉर्डर आहे, खूप सुंदर आहे बघा, बघू शकता तुम्ही, छान फ्लॉवर्सची बॉर्डर आहे आणि एकदम डिसेंट पॅटर्न आहे. पुढचा आहे तो आहे bottle green colour, all over अशी फ्लावर डिझाईन येणार बॉर्डरला पण आणि हा येईल तो पल्लू येणार.
आणि हा ब्लाऊज पीस येणार. ब्लाऊज पीसला पण स्लीव्हजला डिझाईन येणार. तर मी तुम्हाला घेऊन दाखवते. छान अशी एकदम लाईट वेट आहे आणि खूप सुंदर दिसणार, ड्रेपिंग इझिली बसणार आणि इझी टू कॅरी साडी आहे. तर पुढचा कलर आहे wine colour, wine with mustard mix आहे. हे बघा, हा अशी ऑल ओव्हर साडी येणार आणि हा जो येईल तो त्याचा पल्लू येणार आणि ब्लाऊज पीस येणार ते असं ब्रोकेटमध्ये ब्लाऊज पीस येणार आणि स्लीव्हजला सुद्धा डिझाईन येणार. तर मी तुम्हाला घेऊन दाखवते. बॉर्डर तर एकदमच सुंदर आहे. तर यातले तुम्हाला कोणतेही पॅटर्न जर आवडले असतील तर नक्की तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि आम्हाला व्हॉट्सअप करा, आमची टीम तुम्हाला रिप्लाय करेल. तर अजून व्हरायटी बघण्यासाठी आमच्या शॉपला नक्की भेट द्या आणि आमचा जर व्हिडिओ हा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.